सहा कोटी रुपये यंदा दिलेले आहेत डीपीसी मधनं आणि त्याच्यातून ते काम आता सुरू होत आहे. त्याच्यावर तिथं पण जुन्या वास्तू या अधिक चांगल्या करण्याचा आमच्या शासनाचा प्रयत्न आहे. डीपीसीचा जो काही निधी अकरा आमदारांच्या संख्येच्या निमित्तानं आणि लोकसंख्येच्या निमित्तानं, भौगोलिक क्षेत्राच्या निमित्तानं मिळतो, त्याच्यामध्ये मला जे काय प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यात तुलनात्मक थोडासा कमी निधी जळगावला वाटतोय, तर त्याच्यामध्ये अधिक निधी दिला जावा अशी सर्व लोकप्रतिनिधींनी, खासदारांनी, मंत्री महोदयांनी, आमदारांनी मागणी केलेली आहे, पालकमंत्र्यांनी मागणी केलेली आहे. तर ती पुढच्या वेळेस मार्चला मी नवीन अर्थसंकल्प सादर करत असताना या गोष्टीचा बारकाईने विचार करून त्याही वेळेस मला गुलाबरावजी आठवण करतील, कारण आम्ही जिल्हावाईज आढावा घेत असतो आणि त्यावेळेस तुलनात्मक थोडा अधिकचा निधी वाढवून देण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या सरकारकडनं केलं जाईल. आज जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजाचा पण आढावा घेतला आणि शासकीय योजनेच्या कामकाजाचा पण आढावा घेतला. इथं जळगाव शहराला रिंग रोडच्या संदर्भामध्ये आणि धरण शहराला रिंग रोडच्या संदर्भात मोठी रक्कम लागणार आहे, ती सी आर एफ मधनं द्यावी. आमच्या खासदार ताई आहेत, त्यांनी स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना पत्र दिलेलं आहे. मी पण त्याच्या संदर्भातला पाठपुरावा करीन आणि गडकरी साहेबांना भेटीन आणि हे पण लवकर पैसे जर झाले तर वाहतुकीचा प्रश्न सुलभ दृष्टीने सोडवण्याच्या करता या गोष्टीचा निश्चितपणे होईल अशा पद्धतीनं मला वाटतं. दुसरी एक गोष्ट एक आमच्या लक्षात आली, आपल्या इथे M I D C M I D C मध्ये प्लॉट सगळे गेले पण इंडस्ट्री उभी राहिली. काही लोकांनी प्लॉट वर्षानुवर्ष घेऊन ठेवले परंतु काही तिथं करत नाहीये आणि इतरांना पण इंडस्ट्री काढायची जागा पाहिजे परंतु जागा शिल्लक नाही. त्यामुळे आम्ही त्यांना आता नोटिसा काढणार आहेत. ज्यांना अनेक वर्ष जागा देऊन देखील ते कुठलाही प्लांट तिथं लावत नाही अशांना काही मुदत देऊन तीन महिन्याची वगैरे नोटीस देऊन त्यांनी जर ते काहीच केलं नाही तर ते प्लॉट आम्ही मागे घेऊ, एम I D सीला तशा प्रकारच्या सूचना करू आणि मग नंतर जे खरोखरीच उद्योगधंदा उभा करू पाहताय अशांना देण्याचं काम हे आमच्या सरकारकडनं त्या ठिकाणी केलं जाईल. अशा प्रकारे देखील आम्ही आज ठरवलेलं आहे. जळगावमध्ये पावसाचं जोरदार पुनरावलोकन झालेलं आहे. पाच तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या बद्दलच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. आमच्या स्टँडिंग ऑर्डर आहेत. S D R F, N D R एफच्या बद्दल काय नॉर्म्स असतील त्या प्रकारे पासष्ट मिलीमीटरच्या पुढे पाऊस झाल्यानंतर काय वगैरे वगैरे. त्या प्रकारे सगळी कारवाई त्या बाबतीमध्ये होईल. आमच्या तिन्ही मंत्री महोदयांचं, बाकीच्या सहकारी लोकप्रतिनिधींचं पण तिथं बारकाईनं लक्ष आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पण सूचना दिलेल्या आहेत आणि अडचणी हे आजच सुरू त्या ठिकाणी होतील. अशा प्रकारे तिथे पण बऱ्याच काही गोष्टींची चर्चा झाली, पण एकंदरीत या सगळ्या प्रश्नांची ओळख करून कुठले प्रश्न मंत्रिमंडळाच्या निमित्तानं तिथं घेतले गेले पाहिजे. उदाहरणार्थ एम I D आपले उद्योगधंदे उभे राहतात त्यावेळेस मराठवाडा विदर्भाला व्याज विजेमध्ये सवलत दिलेली, परंतु तशा प्रकारची सवलत आमच्या उत्तर महाराष्ट्रात नंदुरबारला मिळाली, पण जळगावला मिळाली नाही. तर जळगावचा पण त्याच्यामध्ये अंतर्भाव केला जावा ही त्यांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची रास्त आहे. आणि त्याच्यावर मी पण कॅबिनेटला, मुख्यमंत्री महोदयांना, बाकीच्या सरकारांना सांगेन की आपण जळगाव म्हणजे धुळे आणि नंदुरबार घेतलंय, संपूर्ण मराठवाडा विदर्भ घेतलाय, तर राहिलेल्या उत्तर महाराष्ट्रातल्या तीन जिल्ह्यामध्ये जळगाव पण घेतला गेला पाहिजे. तसं घेण्याच्याबद्दल आम्ही आग्रही मागणी करू, ती मुख्यमंत्र्यांच्याकडनं मंजूर करू. बोला बोला.
एक वाहतुकीचा विषय आहे की जिल्ह्याच्या निधी
आता आता मी मगाशी सांगितलं की काही बऱ्याच गोष्टींची चर्चा झाली, कारण आम्ही जवळपास दोन तास मिटिंग घेत होतो. हा मुद्दा देखील पालकमंत्र्यांनी सर्व जिल्ह्याच्या वतीनं मांडलेला आहे आणि त्याच्याबद्दलची पण नोंद आम्ही त्या बाबतीमध्ये घेतलेली आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठा खेडी भोकर पुलासाठी सुप्रीमो देऊन आज रोजी कमीत कमी साठ कोटीची आवश्यकता आहे. घेतले बरेच त्याच्यामध्ये वेगवेगळे गोष्टी आहेत. जलजीवन योजनेच्या मध्ये देखील अजून निधीची आवश्यकता आहे येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये. त्याच्यातले काही प्रश्न बजेटमध्ये आता तरतूद असेल त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही, आम्ही पैसे रिलीज करू. तरतूदच नसेल तर आउटलेस त्यांना दिला नसेल तर मात्र डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये तीन महिन्याच्या करता जेवढा खर्च लागेल ती तरतूद केली जाईल आणि बाकीचं एप्रिलमध्ये नवीन वर्ष अर्थसंकल्प सादर करताना राहिलेल्या पैशाचा अंतर्भाव केला जाईल.
सिमेंटचे रस्ते जे क्वालिटी थोडंसं प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी.
हे निधी सरकार देत आहे.
क्वालिटीच्या संदर्भामध्ये कमिटी असते, स्क्वॉड असतं, ते टेस्ट केलं पाहिजे. जर कॉन्ट्रॅक्टर खराब काम करत असेल तर त्याला ब्लॅकलिस्टला टाकलं पाहिजे. हे तर सूचना सरकारच्या आहेत.
दादा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याचा राज्य सरकार विचार करत आहे आणि एकनाथ शिंदे ते रविवारी तशी घोषणा करण्याची शक्यता आहे.
कोण करत?
एकनाथ शिंदे घोषणा करण्याची शक्यता आहे अशी एक बातमी येते.
मी तुम्हाला सांगू का पत्रकार मित्रांनो, ही कुठंतरी सूत्रांच्या माहितीनुसार बंद करा. हे आम्हाला जी माहिती असते ती आम्ही देतो. ज्यावेळेस आम्हाला कुठला निर्णय घ्यायचा तो कॅबिनेटला घेतला जाईल, त्याच्याबद्दल कॅबिनेट काढली जाईल आणि आपल्या मार्फत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला ती. आता ते आत्ताच्या घडीला, आत्ताच्या लेटेस्ट आत्ताच्या घडीला आता तशा पद्धतीचा कुठलाही अजूनपर्यंत निर्णय घेतला गेला नाही. परंतु नेहमी सरकार चांगल्या निर्णयाच्या बाबतीत सकारात्मक असतं. ज्या प्रकारे चर्चा होती आणि सगळे मिळून निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली घेतात, त्याची अंमलबजावणी करत असतो.
दादा, पस्तीस जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदारांचा एकोणावीस ऑक्टोबरला ऑगस्टला संप आहे, धरणे आंदोलन आहे राज्यभर.
दादा, पोलिसांचा
आता मला तोही मुद्दा काढला. आता चार हजार सहाशे किती कोटी, चार हजार सहाशे कोटी रुपये रिलीज केलेले आहेत. मी मुंबईला गेल्यानंतर उद्याच्याला पुन्हा आढावा घेऊन आता अजून आता इथल्या आमच्या एसीनी सांगितलं की इथं अजून ॲडिशनलचे तीनशे कोटी रुपये तातडीने पाहिजे, तर तशा पद्धतीने ते पैसे रिलीज केले जातील आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्या कामावर परिणाम होणार नाही याबद्दलची काळजी, खबरदारी महायुतीच्या सरकारकडून आम्ही घेऊ.
दादा, पोलिसांच्या निधी लोनचा एक मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. अनेक पोलिसांनी खाजगी लोन काढून जागा घेतलेल्या आहेत, पण निधी लोन निधी अभावी प्रलंबित राहिलेले आहे. तुम्ही त्याला वारंवार अर्ज केले,
त्याबद्दल त्याबद्दल पॉलिसी बदलली गेली. मागे एकदा वेगळी पॉलिसी होती, नंतर पुन्हा वेगळी पॉलिसी आली, पुन्हा ती बदलली गेली, असं दोन तीन वेळेला झालेलं आहे. हे खातं आमच्याच राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. मुख्यमंत्री महोदय जशा सूचना देतील तशा प्रकारची कारवाई केली जाईल,
पण निधी संदर्भातला ठोस निर्णय.
त्याबद्दलची कारवाई केली जाईल. तो काय पोलिसांचा घरात आहे, ते रिलेटिव्ह आहे का?
दादा, संजय राऊतांनी आज निवडणूक आयोगाकडे गंभीर आरोप.
हा, मी आपल्याला नम्रतापूर्वक सांगतो, काही लोक त्यांचा हेच उद्योग आहे.
संजय राऊतांनी आज निवडणूक आयोग.
आम्ही त्यांच्या प्रत्येक उत्तराला मान म्हणजे प्रश्नाच्या उत्तराला बांधील नाही. ते काही पण प्रश्न विचारतात, कुणी पण काही आरोप करतं, भ्रष्टाचार झाला, कुठला पुरावा नाही, काही नाही, असं नसतं. आणि निवडणूक आयोग हा स्वतंत्र आहे, त्याला स्वायत्तता आहे, त्याच्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही.
जर तुमच्याकडे काही तक्रार असेल तर तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाऊ शकता, ती तक्रार देऊ शकतो. आमची काही तक्रार असेल तर आम्ही त्यांच्याकडे देऊ शकतो. त्यांनी ती तपासतात आणि मग नंतर ते निर्णय देतात.
दादा, वरणगावची एक घटना घडली. कोमल बोदडे म्हणून महिला आहे, कोमल बोदडे म्हणून एक महिला आहे वरणगावची.
हा काय
तिने विष प्राशन केलं स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी. तिने आयोगाला पत्र पण पाठवलं होतं की बा सासूसासऱ्यांकडून छळ होतोय, पण आयोगात
कुणाकडनं?
सा- सासू सासऱ्यांकडून छळ होतोय.
मला एक सांगा पत्रकार, हे घरात आज तेरा चौदा कोटी जनता आहे.
नाही दादा, एक महिला आयोगाला पत्र पाठवलंय त्या महिलेने की या संदर्भात दखल घ्यावी.
नाही मग ते त्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतो. त्या पत्राची आत्ताच मला पण सगळ्या गोष्टी काही तोंडपाठ नसतात. त्याच्यामध्ये आपण माणुसकी दाखवण्याचं काम करत असतो. महिलांच्या बाबतीमध्ये फार बारकाईनं महिला, त्यांचा मान सन्मान, प्रतिष्ठा, त्यांचं सुरक्षितता या सगळ्या गोष्टीला अग्रक्रम देश पातळीवर पण देतो, राज्य पातळीवर पण देतो. आम्ही त्याच्याबद्दल एस पींना त्या ठिकाणी सांगतो असं काही झालंय का, आणि झालं असेल तर जर कोण दोषी असेल त्यांची कारवाई करण्याची सूचना.
दादा एक असाच दादा दादा एक असा विषय आहे. दादा, एक विषय असाच आहे.
कोण काय मी आपल्याला सांगू का, लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस आमचे अठ्ठेचाळीस पैकी सतरा निवडून आले खासदार आणि एकतीस पराभूत झाले. आम्ही कधी महायुतीचे जे घटक आहोत त्यांनी एकाने तरी कुणाला दोष दिलाय का? शेवटी जनता जनार्दन हे संपूर्ण त्यांचा अधिकार आहे. त्यांना मत कुणाला द्यायचं, कुठलं बटन दाबायचं. त्यावेळेस त्यांनी इथं थोडंसं आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यातून खचून न जाता, नाउमेद न होता आम्ही समोर पाच महिन्यांनी गेलो आणि दोनशे अडतीस आमदार निवडून आणले. आता दोनशे अडतीस आमदार निवडून आल्यानंतर अनेक करायचं, कोणाला पालकमंत्री करायचं आणि कोणाला कुठली खाते द्यायची असा दोष दोष आजपासून नाही, ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून आहे. मुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये सक्षम आहे, ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. काही बाबतीमध्ये पालकमंत्री जरी याबद्दलचा निर्णय घेतील, काही बाबतीमध्ये पालकमंत्री जरी नसले तर तिथं झेंडावंदन होत आहे, तिथे निधी दिला जातो. कुठल्याही विकास कामावर तिथं परिणाम होऊन दिला जात नाही. ही कृपया नोंद घ्यावी. शेवटी जेवढ्या व्यक्ती असतात ते आपली आपली मतं मांडतात, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, तो घटनेने संविधानाने दिलेला आहे. परंतु मी राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून माझं स्वतःच ते. धन्यवाद.
कोण?